केंद्राचं पथक आज बीड आणि जळगावच्या दौऱ्यावरती आहे. दुष्काळग्रस्त भागाची हे केंद्राचं पथक पाहणी करणार आहे. केंद्रीय पथक हे इथल्या शेतकऱ्यांशी संवाद सुद्धा साधणार आहे. तर केंद्रीय पथकाचा काल संभाजीनगरचा दौरा झालेला होता. 3.75 तासामध्ये जिल्ह्याचा दौरा आटोपला, त्यामुळे केंद्रीय पथकावरती टीकास्त्र सुद्धा डागलं जाताना दिसतंय. 3.75 तासांपैकी केवळ 40 मिनिटच हे पथक शेतकऱ्यांच्या बांधावर उपस्थित होता. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्या सोबत आहेत. उदय, आज नेमका कुठे कुठे हा दौरा असणार आहे आणि काल जो अवघ्या 40 मिनिटांमध्ये हा दौरा उरकलेला होता त्यावरून सुद्धा टीका होती आहे.
नक्कीच यामिनी, आज बीडमध्ये हे पथक पाहणी करणार आहे. काल यासाठी दाखल झाला असून 3 सदस्यीय हे पथक बीड, वडवणी आणि शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. या ठिकाणी ते शेतीची पिकाची पाहणी करण्याबरोबरच शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत हेही जाणून घेणार असून जवळपास दिवसभराचा त्यांचा कार्यक्रम आहे. सकाळी 8:30 वाजता हे पथक विश्रामगृहावरून बाहेर पडणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी करणार असल्याचं सध्या तरी कार्यक्रम पत्रिकेत नमूद करण्यात आलं आहे. आता प्रत्यक्षात किती वेळात हा दौरा आवरतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद उदय या सगळ्या माहितीसाठी.